भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
रोज आपण शरीराला पाणी हे खूप आवश्यकता असतं, तर जास्तीत जास्त आपण 8-10 लिटर पाणी दिवसभरात पिलं गेलं पाहिजे. आज आमच्या संदीप भाऊंचा वाढदिवस आहे, तर आम्ही ठरवलं, भाऊंनी असं ठरवलं होतं की आपण मुलांना काहीतरी जी गरजेची वस्तू आहे, ती जी आवश्यक आहे त्या वस्तू आपण घेऊन जाऊ. आणि तुमच्या शाळेमध्ये पाण्याची आम्हाला भाऊंकडनं माहिती मिळाली, तर बघा किती सुंदर छान वॉटर बॅग, त्याच्यावर छान ड्रॉइंग चित्र काढलेलं आहे, त्याला बेल्ट पण आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही ते लावू शकतात. पण रोज त्याच्यात पाणी भरून आणायचं आणि प्यायचं. रोज आपण शरीराला पाणी हे खूप आवश्यकता असतं, तर जास्तीत जास्त आपण 8-10 लिटर पाणी दिवसभरात पिलं गेलं पाहिजे. जर शरीरात पाणी कमी झालं तर आपलं कॅल्शियम कमी होतं आणि हाडांचे प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळे सर्वांनी शक्यतो रोज कमीत कमी 8 बाटल्या, 8 बॉटल नाही तर कमीत कमी तुम्ही 4-5 बॉटल रोज पाणी पिलं गेलेलं पाहिजे. म्हणून बघा त्यांनी ती बॉटलच तुमच्यासाठी निवडून सगळ्यांसाठी आणली की रोज तुम्ही पाणी भरून आणायचं आणि प्यायचं.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची,
HK style, HK style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, असा गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
ये दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा चेता. तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.